सोलापूर शहरात डीजे डॉल्बी आणि लेझर लाईटच्या वाढत्या वापराविरोधात ज्येष्ठ नागरिक संघ शिखर समितीने आज जोरदार मोर्चा काढला. सात रस्ता येथून सुरुवात झालेल्या या मोर्चाचे नेतृत्व ज्येष्ठ नागरिकांनी केले. दुपारी बारा वाजून तीस मिनिटांच्या सुमारास मोठ्या संख्येने नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयावर दाखल झाले. नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत डीजे डॉल्बी नकोच, सोलापूर शहर डीजे व लेझर मुक्त करा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. ज्येष्ठ नागरिकांच्या म्हणण्यानुसार डीजे डॉल्बीच्या प्रचंड आवाजामुळे विद्यार्थी, आजारी व्यक्ती तसेच वृद्धांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. लेझर लाईटमुळे डोळ्यांचे आजार वाढत आहेत, तसेच शहरातील शांतता भंग होते. मोर्चाच्या शेवटी शिखर समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन डीजे डॉल्बी व लेझर लाईटवर तातडीने बंदी घालण्याची मागणी केली. या मोर्चामुळे सोलापूरमध्ये पुन्हा एकदा डीजे डॉल्बी व लेझर लाईट वापरावरून चर्चा रंगली आहे.
सोलापूरला नाही तर महाराष्ट्राला लागलेला कॅन्सर आहे. याचे शरीरावर परिणाम होत आहेत, मान मानसिक प- दुष्परिणाम आहेत, शारीरिक दुष्परिणाम आहेत आणि सामाजिक पण दुष्परिणाम आहेत. आणि याबद्दल लढा द्यायचा आम्ही ठरवलेला आहे आणि या लढ्यात आम्ही यशस्वी होऊ. हा सामाजिक लढा आम्ही सामाजिक रेटा आणि न्यायालयीन रेटा असा आम्ही एक करणार आहे आणि निश्चितच आम्ही सोलापूरला डॉल्बी मुक्त करणार आहोत.
सर, लेझरचाही परिणाम होतो असं ऐकलं.
हो, लेझरचाही होतो. कोल्हापूरमध्ये आपण बघितलं, अनेक लोकांची दृष्टी गेलेली आहे. लेझरला सुद्धा हे करणार आहे आम्ही.
सर, काय शिक्षेची तरतूद आहे या
लेझर पाच पाच वर्ष शिक्षा आणि एक लाख रुपये दंड अशी शिक्षा आणि ते सगळं जप्त करायचं सगळं सामान.
आपल्या सोलापुरात झालेलं आहे का सर कारवाई?
सर, सेनगावकर साहेब आणि अ, दे हिम्मतराव देशप्रभात होत होते त्यावेळी जप्तीची त्यावेळी जप्तीची कारवाई झालेली आहे.
पण ही जप्तीची कारवाई तात्पुरतीच होती.
नाही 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 पूर्वी असं करत होते. पूर्वीचे कमिशनर जप्त करून ठेवायचं, ते ट्रेलर सहित सगळं जप्त करायचं आणि जवळजवळ महिना दीड महिना ते मुद्देमालच मिळून द्यायचे नाही. त्यामुळे सोलापूरला कुठलाही डीजेवाला यायला तयार नव्हता.
सर, आपलं आंदोलन असंच पुढे चालू राहणार की?
हो, चालू राहणार, चालू राहणार.
आजच्या आजचं आंदोलन कशा प्रकारे होतं?